नमस्कार, आज आपण तीन मेचे घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. तीन मेची घटना. तीन मे सतराशे पंधरा संपूर्ण सूर्यग्रहण युरोप, उत्तर युरोप आणि उत्तर आशियामध्ये दिसले. तीन मे अठराशे दोन वॉशिंग्टन या शहराची स्थापना झाली. तीन मे एकोणीसशे तेरा दादासाहेब फाळके यांचा राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय मूक चित्रपट प्रदर्शित झाला. तीन मे एकोणीसशे एकोणचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. तीन मे एकोणीसशे सत्तेचाळीस all Indian all Indian national sorry तीन मे एकोणीसशे सत्तेचाळीस इंडियन नॅशनल ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली. तीन मे एकोणीसशे त्र्याहत्तर शिकागो येथे एकोण चौदाशे एकावन्न फूट उंच आणि एकशे आठ मजली असलेली टॉवर ही जगातील सर्वात उंच इमारत बनली. तीन मे एकोणीसशे चौऱ्याण्णव सर्व वंशाच्या नागरिकांना मताधिकार असलेल्या दक्षिण आफ्रिकेतील पहिल्याच निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष एफ डब्ल्यू डी क्लर्क यांच्या पक्षाचा पराभव झाला. नेल्सन मंडेला यांच्या नेतृत्वाखालील आफ्रिकन नॅशनल काँग्रेस या पक्षाला बहु बहुमत मिळाले. तोपर्यंत दक्षिण आफ्रिकेत वांशिक तत्वावर निवडणुका होत असत. एकोणीसशे नव्याण्णव एडविन जेसल या शहाण्णव वर्षीय गृहस्थाने शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत चोवीस सेकंदात पूर्ण करण्याचा जागतिक विक्रम केला. अठराशे अठरा चित्रपट महर्षी भालजी पेंढारकर यांचा जन्म. अठराशे शहाण्णव भारताचे संरक्षण मंत्री व्ही के कृष्ण मेनन यांचा जन्म. अठराशे अठरा शिक्षिका आणि इस्रायलच्या चौथ्या पंतप्रधान गोल्डा मायर यांचा जन्म. त्यांचा मृत्यू आठ डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तीन मे एकोणीसशे एकावन्न राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गहलोत यांचा जन्म. तीन मे एकोणीसशे एकोणसाठ भाजपाचे ज्येष्ठ नेत्या उमा भारती यांचा जन्म. तीन मेचे मृत्यू. तीन मे एकोणीसशे बारा उर्दू कादंबरीचे जनक मानले जाणारे उर्दू लेखक, समाजसुधारक नाझीर अहमद देहलवी उर्फ डेप्टी यांचे निधन. तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर भारताचे तिसरे राष्ट्रपती, शिक्षणतज्ज्ञ, पदव पद्मविभूषण व भारतरत्न डॉक्टर झाकीर हुसेन यांचे निधन. तीन मे एकोणीसशे एकाहत्तर प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ धनंजय गा रामचंद्र गाडगीळ यांचे निधन. तीन मे एकोणीसशे शहाण्णव व्यंगचित्रकार वसंत गवाणकर यांचे निधन. तीन मे दोन हजार ज्येष्ठ समाजसेवा सेविका शकुंतलाबाई परांजपे यांचे निधन. त्यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे सहा. दोन हजार सहा भाजपाचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा खासदार प्रमोद महाजन यांचे निधन. त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास.
तीन मे दोन हजार नऊ ज्येष्ठ साहित्यिक राम बाळकृष्ण शेवाळकर यांचे निधन. त्यांचा जन्म दोन मार्च एकोणीसशे एकतीस. तीन मे दोन हजार अकरा गीतकार कवी जगदीश खेबुडकर यांचे निधन. त्यांचा जन्म दहा मे एकोणीसशे बत्तीस. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.